वर्षावरीलच्या जो लाभार्थी लाभार्थी त्याला कोण आहे, ज्याला ऐकता येत नाही, चालता येत नाही, अशा त्या त्या लोकांनी वस्तू खरेदी करायच्या त्या त्याच्यासाठी तीन हजार रुपये शासन ती योजना देणार आहे.
अरे आमच्याकडे पैसा असता तर तुम्ही सरकारकडे भीक आम्ही का मागितली असती? आमच्याकडे पैसा नाही म्हणून सरकारकडे भीक मागतोय.
पैसे पैसे काही आरोग्य आरोग्य विभागाकडून पैसे जात नाहीत, हे शासन स्तरावरून डायरेक्ट डायरेक्ट शासन स्तरावरून पैसे दिले जातात.
सरकार कशासाठी आहे? आणि सरकार हे जनतेचं सांभाळ करण्यासाठी सरकार असते.
आपण फक्त समाज कल्याणला आशा सेविकेच्या माध्यमातून आपण आरोग्याची पण ही योजना नाही, योजना हा वस्तू खरेदी करायची बिल दिल्याशिवाय कुणाचंही पेमेंट झालेलं नाही.
तुम्ही तुम्ही अधिकारी म्हणून आमचं ऐका साहेब, आम्ही तुम्हाला काय सांगतो, दोन मिनिटं साहेब, आम्ही तुम्हाला सांगतो की आमची व्यथा तुमच्यापाशी मांडली आहे.
पैसे कुठून आणायचे?
तुम्ही एक प्रशासन अधिकारी म्हणून तुम्ही वरिष्ठ लेवलला एक पत्रव्यवहार करा की बाबा अशा अशा आंदोलन आलं होतं, बेमुदत आंदोलन होतं, या लोकांना पैसे मिळाले नाही, या लोकांच्या फॉर्मची चौकशी झाली पाहिजे, कासार शिंपेच्या फॉर्मची चौकशी झाली पाहिजे.
बिलं कशाची?
जी वस्तू तुम्हाला वस्तू खरेदी करायसाठी ते पैसे आहेत,
काहीच मिळालेलं नाही तर आम्ही कसं कसं म्हणू? आम्हाला काहीच मिळालं
वस्तू खरेदी करणार कसे तुम्ही? वस्तू केल्याशिवाय त्यांनी पेमेंट.
अहो तुम्ही पैसे द्या, पैसे दिल्यावर देऊ.
ती योजना योजना आधी समजून घ्या तुम्ही, योजना कशी आहे ती.
आमची बिलं पण नाही, काहीच नाही, आम्हाला काहीच नाही तर आम्ही
तुमच्या विभागामार्फत तुम्ही पुढे वरिष्ठ कार्यालयाशी संपर्क साधा.
आम्ही वरिष्ठ लेवल वरिष्ठ डीएचओ लेवलला मी माझा पत्रव्यवहार आजच्या आज करतो, आजच्या तारखेला करतो.
हा हा आजच्या आज करा.
आणि
या माणसाला चालता येत नाही, ह्यो काबाड कष्ट कसं करणार, खरेदी तरी कसा करणार? आज तो काठी घेऊन आलाय, आमच्या रानामध्ये त्याला काठी मिळते, म्हणजे त्याला काय म्हणते मानगा किंवा कळक म्हणते ती, त्याचा तोडून तो आलाय. आणि तुमचं वाकर घ्यायला पैसे असतं तर आम्ही भीक मागाय सरकारकडे आलो नसतो.
साहेब, तुमचं नाव आणि पद क- पद सांगा.
महिन्याच्या महिन्याला पैसे देऊ शकताय.
मी आरोग्य विभाग पंचायत समिती कराड आरोग्य सहाय्यक मोहिते.
तुमच्याकडे कोणती जिम्मेदारी आहे स्कीम स्कीम संदर्भात?
माझ्याकडे माझे ऑफिशियल दुसरी कामे आहेत, एन सी डी हे विभाग आहेत त्याचे काम आहेत.
काय योजनेअंतर्गत किती लाभार्थ्यांची तुमच्याकडे नोंद झाली आहे?
अ यादव साहेब या की, अहो आमचा फोटो झाला तर चालतंय या.
माझ्याकडे लाभार्थीची नोंद
पक्ष एकच आहे, शेतकऱ्याच्या जीवन मरणाच्या प्रश्नासाठी आम्ही रस्त्यावर उतरलोय.
सदतीस हजार नऊशे अठरा लाभार्थ्यांची नोंद झाली आपल्याकडे.
संघटना वेगळा असेल, बिल्ला वेगळा असेल, काय घेणं देणं नाही, प्रश्न योग आहे.
अच्छा, मग किती जणांना लाभ मिळाला याच्यातला?
लाभ मिळालेला आपल्याला कळत नाही, स्टेट लेवलवरनं डायरेक्ट लाभ दिला जातो.
तर ते चौकशी करायला लागेल.
सदतीस हजारांची नोंद झाली आहे तालुक्यात.
सदतीस हजाराचा फॉर्म आपल्याकडे आले, आपल्याकडे ते लाभ येतच नाही आपल्याकडे, आणि आपल्या
हा मग दिले किती लोकांना विचारा त्यांना साहेब. हा ह्या अनुषंगानं सदतीस हजार जर तालुक्यात नोंद झाली असेल तर लाभार्थ्यांना किती हजार लोकांना पैसे दिलं त्याची नोंद तुम्ही किती दिवसात देणार?
आमच्याकडे नोंदच येत नाही ती. समाज कल्याण विभाग समाज कल्याण विभागाकडूनच तुम्हाला कळणार ते.
कोणाकडे येते? तुम्ही समाज कल्याण विभागाला, आम्ही समाज कल्याण विभागाला टाळं ठोकायला जातो या महिला घेऊन. आम्ही स्वतः नितीन उबाळ्याला पत्रव्यवहार केलाय आणि नितीन उबाळ्याकडे मी फॉर्म सगळे दिलेत. जर प्रशासनामध्ये जर असे अधिकारी हलगर्जीपणा करत असेल तर काही उपयोग नाही.
माझ्याकडून आजच्या माझ्या लेवलला आजच्या आजच्या आज माझ्या लेवलला मी पत्रव्यवहार करतो वरिष्ठांशी, काय असेल ते तुमचं पुढचं पुढं.